नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महाराष्ट्र बुलेटिनवर. संतोष देशमुख हत्येविषयी मी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. आरोपीला शिक्षा द्यावी हे मी आधीच बोलले होते, अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली आहे. तर मला माहिती नाहीये, जेव्हा माहिती होईल त्यावेळी मी बोलले. दोषपत्रात काय लिहिलं आहे हे मला माहित नाहीये, तुम्हाला माहिती असेल तर माहिती नाही, तुमच्यावर कोड ऑफ कंटेम्प्ट दाखल करावं लागेल, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
गोसेवा आयोगाच्या इथे आमचे गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखरजी मुंदडा यांनी अधिवक्तांची एक बैठक बोलवली होती, ज्याच्यामध्ये विविध भागातले वकील आले होते आणि काही जजही आले होते आणि त्यांनी मिळून आपला गोवंश हत्याबंदीच्या कायद्यामध्ये आणखी काय आपल्याला अमेंडमेंट करून त्या अजून त्याला कसं सुदृढ करता येईल याच्याबद्दलची एक कार्यशाळा ठेवली होती. त्या कार्यशाळेला त्यांनी मलाही निमंत्रित केलं, मलाही भेटता आलं या लोकांना. खूप विचारांचं मंथन झालं, खूप चांगला कार्यक्रम झाला. त्याचबरोबर इथे आता माझ्या विभागाचे काही इमारती बनत आलेल्या आहेत आणि त्या इमारतींना भेट देण्याचाही माझा कार्यक्रम आहे. आणि खूप चांगला एक कार्यक्रम आमच्या पशुसंवर्धन विभागाचा होता. जे शेतकरी आहेत, ज्यांचं पशुधन आहे, त्या पशुधनाला इलाज तात्काळ मिळावा म्हणून आम्ही इथे एक प्रयोग चांगला यशस्वी केलेला आहे. गेले काही वर्ष तो यशस्वीपणे चालतोय आणि दरवर्षी त्याच्यामध्ये प्रचंड रिस्पॉन्समध्ये वाढ होतीये. 1965 हा नंबर, 1962 म्हणजे 1962 हा नंबर डायल केल्याने त्यांना तात्काळ त्याची सुविधा मिळते.
62, 1962.
का शेतकऱ्यांना Live बोलण्याचाही मला त्याच्यातनं योग आला आणि त्यांनी खूप समाधान व्यक्त केलं की आम्हाला खूप छान सुविधा मिळतात. कळंबच्या एका शेतकरी शिंदे नावाचा, त्याच्या दोन म्हशींना ताप आला होता आणि तो माझ्याशी फोनवर बोलत होता. म्हणजे ह्या प्रकारचा संवाद जर आपण ठेवला तर पशुधनाला त्यांच्या जास्तीत जास्त आम्ही इलाज देऊ शकू, त्यांच्या अडचणी दूर करू शकू, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आणि ह्याला आम्ही अजून जास्त स्ट्रॉंग भविष्यामध्ये करणार आहोत.
तर एक प्राण्यांच्या क्लेशाचा मुद्दा एक प्रामुख्यानं आला, विशेष करून ऊस वाहतुकीसाठी जे बैलांचा वापर केला जातो आणि तिथे मोठ्या प्रमाणात त्याला कुठली मर्यादा नाही, त्या दृष्टिकोनातून काही विचार विनिमय होणार आहे का आणि तुम्ही स्वतः काय कारण
तसं नाही आहे बा, बैलांचा उपयोग सगळ्याच शेतीच्या कामासाठी होत असतो, बऱ्याच लोकल वाहतुकीसाठी होत असतो, केवळ ऊसासाठी होतो असं म्हणणं चूक आहे. आणि ऊसामध्ये सुद्धा बैलाला विशिष्ट पद्धत अंतरावरच फक्त बैल तोडून आणतात, बाकी ट्रॅक्टर आणि ह्याच्यामध्ये ट्रकमध्ये जातो.
बरोबर.
त्याचे फार निषिद्ध म्हणजे नियम ठरलेले आहेत, त्याच्याप्रमाणे त्याचे भावही ठरलेले आहेत. ते फारच टेक्निकल विषय, त्याच्यामध्ये जास्तीचा लोड त्यांच्यावर पडू नये ह्याची खात्री करून त्या त्या भागातले ते ते शेतकरी करत असतील, तसं त्यांनी करावं अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यात काही फार काही अडचण आहे असं मला वाटत
ताई, संतोष देशमुख प्रकरणामधला वाल्मिक कराड हाच मास्टर माइंड आहे असं CIDने जे आरोपपत्र दाखल केलं आहे, असं महत्त्वपूर्ण माहिती मिळते.
देशमुख त्याला
नाही.
दोषारोप पत्र आज दाखल झालंय.
असं पत्र माहिती मला नाही.
कोर्टात दावा केला CID.
ते त्यांचं कॉन्फिडेन्शियल विषय आहे. त्यांनी जेव्हा ते माहिती सादर करतील कोर्टाला आणि ते ऑफिशियली कोर्टातून येईल तेव्हाच मी त्याच्यावर भाष्य करेन.
ताई, 1500 पानाचं दोषारोपपत्र दाखल, नाही नाही, 1500 पानाचं दोषारोपपत्र दाखल केले.
तुमच्या म्हणण्यावर करणार नाही. मग त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम्प्ट दाखल करावं लागेल.
ओके, नाही नाही, त्यांच्यात असं नाही.
नाही, दोषारोप पत्राचे हायलाइट येतातच बाहेर, ते काय ते सांगितलं.
वाचलं. हा.
मला कशी माहित असेल? ती गृह मंत्रालयास माहिती असेल सगळी.
बरं, आता दुसरा विषय असा की बीडचा या निमित्ताने वेळोवेळी उल्लेख होतो आणि बीडची कुठेतरी बदनामी होते असं
सर.
आता मला तर वाटतं तो विषय मागे पडलाय, पण तुम्हाला टार्गेट दिलेला आहे की हेच प्रश्न विचारा.
साधारणपणे. नाही नाही नाही, 160 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी.
अजिबात तो विषय आता एक मिनिट, मी तुमच्या एक मिनिट थांबा, तुमच्या पुण्यात आहे मी.
हो,
आता त्या महिलावर अत्याचार झाला बस
सर.
अगदी अगदी, हो झालाय ना.
स्थानकामध्ये, झाला नाही का? झाला ना? ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारताय?
नाही, डेफिनेटली
पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही.
नाही,
त्या मुलीवर अत्याचार झाला की नाही? असे अनेक घटना.
बरोबर आहे,
काल नांदेडमध्ये तर चालत्या बाईकवर मागून वार करून मारलं, चाकूचा हल्ला करून, त्याचे CCTV footage दाखवलेत मीडियाने.
बरोबर.
हे प्रकार सगळीकडे चाललेले आहेत. आणि संतोष देशमुखच्या हत्येविषयी तीव्र निषेध आणि त्याची वेगळी चौकशी करावी हे मी किती वेळा बोलू? मी झाल्याच्या घटनेपासून 12 डिसेंबरचं माझं भाषण काढा, ऑनलाईन आहे, त्याच्यामध्ये 90% मी त्याच्यावरच बोललेली आहे. आणि त्यामुळे त्याच्या आतल्या विषयांवर मी बोलण्याचं माझं ते औचित्य नाही, मला त्यातली माहिती नाही, मी गृह खातं नाही आणि गृह खात्याच्या अधिकाऱ्यांनी ती माहिती देणंही योग्य आहे. ते जे काही माहिती द्यायची ते कोर्टाला देतील, त्याच्यानंतर जे ठरेल त्याच्यावर जे योग्य आहे ती कारवाई व्हावी. आणि माझा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर संपूर्ण विश्वास आहे. त्यांनी शब्द दिल्यानंतर मी त्यांच्याच टीममधली एक मंत्री म्हणून परत वेळोवेळी याच्यावर भाष्य करणं माझ्या भूमिकेला साजेसं नाही. संवेदनशीलपणे त्याची चौकशी झाली पाहिजे, जलद गतीने झाली पाहिजे, हे मी 1001.
संजय राऊत यांनी स्वतःच्या पक्षाचे वाटोळे केलं आहे, त्यांना वेगळं लढण्याशिवाय पर्याय नाही असं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. त्याचबरोबर प्रत्येकाने आचारसंहिता पाळली पाहिजे, आपले मत आपल्या नेत्यांसमोर मांडले पाहिजे, जाहीरपणे व्यक्त करणे टाळावे असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
तुम्ही सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची बैठक बोलावलेली आहे. काय नेमकं या बैठकीचं या सगळ्या बैठकीत काय?
नाही, कालवा सल्लागार समितीची बैठक बोलवण्यात आलेली आहे. ह्या दोन्ही जिल्ह्यातील धरणांच्या पाणी वाटपासंदर्भात या वर्षाचं नियोजन करायचं आहे आणि म्हणून त्या त्या भागातील जे आमदार महोदय आहेत, खासदार महोदय आहेत, त्यांच्याशी विचार विनिमय करून आपण दरवर्षी निर्णय करतो, म्हणून आजची बैठक बोलवण्यात आलेली आहे.
आलमट्टीची उंची वाढवण्यासंदर्भात आहे ते विरोध केला जातो. राज्य सरकार लेखी विरोध नोंदवणार होतं, तो नोंदवला गेलाय का?
नाही, राज्य सरकारने आपली भूमिका लिखित स्वरूपात मांडलेलीच आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये आता आपण आपलं म्हणणं मांडलेलं आहे. आणखीन त्याला आता जी स्थगिती दिलेली मधल्या काळामध्ये आंध्र आणि तेलंगणाच्या विनंतीवरून, तर सरकारची कमिटमेंटच आहे की अलमट्टीची उंची वाढू द्यायची नाही, त्याला शेवटपर्यंत विरोध करायचा. कारण सांगली आणि कोल्हापूरच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि म्हणून आणखीन आवश्यक जी काही कायदेशीर आपल्याला कारवाई करायची आहे ती सरकार त्या दृष्टीने आता करणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ज्या आरोग्य विभागातल्या ज्या काही कामांची मंजुरी दिली होती त्याला स्थगिती दिली. जवळपास 3200 कोटी रुपयांची ही काम आहेत, त्याला स्थगिती दिलेली आहे. एक हा धोका म्हणायचा शिंदे सरकार शिंदे
नाही, असं आहे की तो एक नित्याचा भाग असतो कोणत्याही प्रशासनामध्ये. आता त्या कामांना स्थगिती का दिली, पाठीमागची काय कारण आहेत त्याची आम्हाला कल्पना नाही, परंतु मला वाटतं राज्याच्या धोरणासंदर्भात निर्णय घ्यायचे अधिकार हे सर्वस्वी मुख्यमंत्र्यांना असतात.
राज्य सरकारनं 100 दिवसाचा कार्यक्रम नियोजित केला आहे. मात्र या कार्यक्रमाच्या मूल्यमापनासाठी शरद पवार गटानं शॅडो कॅबिनेटची स्थापना केली आहे, शॅडो कॅबिनेट निर्मिती केली आहे आणि नव्या उमेदीनं कामाला लागा अशा पद्धतीची सूचना देखील पवार साहेबांनी या त्या सगळ्या बैठकीदरम्यान.
आता मला वाटतं शॅडो कॅबिनेट ते हे जे आता सध्या नाटक सुरू आहे त्यांनी कायमस्वरूपी ते शॅडोच राहायचं ठरवलेलं दिसतंय. त्यामुळे त्यांच्या फार नवीन उभारी घेणं वगैरे हे आता ठीक आहे, आता त्यांची उभारी संपलेली आहे, त्यांचा आत्मविश्वास त्यांनी गमावलेला आहे, राज्यातल्या जनतेने त्यांना नाकारलेला आहे. त्यामुळे त्यांच्या अशा कोणत्या प्रयत्नाबद्दल आम्हाला काही कुठल्या प्रकारचं माझ्या दृष्टीने त्याला फार महत्त्व द्यायची गरज नाही आहे.
सरकार हे मंत्री कोकाटे यांना वाचवत आहे अशा पद्धतीची टीका संजय राऊतांनी केलेली आहे. काय नेमकं याच्यात?
ते मला वाटतं 30 वर्षापूर्वी एक प्रकरण होतं त्यांच्या आणि त्यांच्या बंधूबद्दलचं, त्याच्यात एक काही कोर्टाने काही निष्कर्ष लावलेले आहेत, त्याला आता जिल्हा न्यायालयामध्ये स्थगिती मिळालेली आहे. आता कायदेशीर प्रक्रिया सुरू असते. आता तो अंतिमता जो कायदेशीर जो कोर्टाचा निकाल होईल त्याच्या अगोदरच आता राजीनामे दिले पाहिजे वगैरे का आता विरोधकाकडे आणि कुठलं काम आता शिल्लक नाहीये दुर्दैवानं. त्यांच्या दुर्दैवानं राज्याच्या जनतेनं त्यांना विरोधी पक्ष नेत्याचं पद इतकं सुद्धा आमदार निवडून दिलेलं नाही आहे. अशा आता स्वतःच्या अस्तित्वाची धडपड सुरू आहे विरोधी पक्षाची, असे बेदर आरोप करत राहतात.
शक्तीपीठ महामार्गाला खरं तर मोठा वाढता विरोध आहे.
हा,
शक्तीपीठ महामार्गाला वाढता खूप मोठा विरोध आहे. असं असताना देखील सरकार तर शक्तीपीठ महामार्ग करत आहे. अनेक शेतकरी आहेत ते भूमिहीन होणार आहेत, किंबहुना त्यांना रक्कम जी आहे ती कमी मिळणार आहे. कसं पाहता याकडे?
शक्तीपीठ झालं पाहिजे ही बहुतांशी लोकांची मागणी आहे.
एखाद्या जिल्ह्यामध्ये, एखाद्या तालुक्यामध्ये त्या संदर्भात विरोध असू शकतो, परंतु सरकारला हा प्रश्न प्रतिष्ठेचा करायचा नाही आहे. यामध्ये ज्या ज्या भागातून शक्तिपीठाच्या अशा संदर्भामध्ये जास्त विरोध आहे, तीव्रता असेल, तिथे अलाइनमेंट बदलता येईल का, अशा संदर्भात सुद्धा सरकार विचार करते ना. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील आहे आणि लोकांच्या इच्छेविरुद्ध, लोकांचा विरोध डावलून काही करण्याची भूमिका त्यांची अजिबात नाही आहे.
साहेब, महायुतीतल्या
राज्यभरात उन्हाळ्याची तीव्रता जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावरती वाढते सर. तर या पार्श्वभूमीवरती राज्यातलं एकूण पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे या संदर्भात काय सांगाल?
नाही, आता या सगळ्या कालवा सल्लागार समितीच्या मध्ये मी स्वतः यासाठी जातोय की उन्हाळ्याची जी तीव्रता आहे, उद्या पाण्याची उपलब्धता काय राहणार आहे. सुदैवाने गतवर्षी पाऊस चांगले झाले होते, सगळी धरणं महाराष्ट्रातली भरलेली आहेत. धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये चांगले पाऊस झाल्यामुळे तितकी तीव्रता नाही आहे, पण तरी त्या त्या संबंधित जिल्हाधिकाऱ्यांशी समन्वय करून पाण्याचं जेवढं आरक्षण पाहिजे, त्यामुळे शेतीचंही नुकसान होणार नाही आणि पिण्याला आपल्याला पाणी देता आलं पाहिजे, हे आमचे त्या पाठीमागचे नियोजन आहे.
साहेब, महायुतीतल्याच नेत्यांमध्ये एकमेकांविरोधात मतमतांतर दिसत आहेत. खरं तर काही दिवसापूर्वी सुरेश धस यांनी एक वक्तव्य केलं की फडणवीसांच्या चेहऱ्याकडे बघूनच धनुष्यबाणाला आणि घड्याळाला मतं मिळाली. आता अजितदादांनी इशारा दिला की जर युती टिकवायची असेल तर अशा पद्धतीचं वक्तव्य टाळा, असा इशारा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. तरी
नाही, असं आहे की आता मला माहीत नाही कोण कसं काय काय वक्तव्य करतंय, तर ते प्रत्येकाने एक आचारसंहिता पाळण्याची आवश्यकता आहे. आपण जेव्हा महायुतीमध्ये काम करतो, तर मला वाटतं ही बंधनं, माझं व्यक्तिगत मत आहे की बंधनं प्रत्येकाने पाळली पाहिजे. आपल्याला काही त्या संदर्भात आपल्या स्वतः काही मतं असतील तर आपल्या नेत्याकडे मांडावी, त्यांनी नेत्याशी चर्चा करावी, पण जाहीरपणे अशा प्रकारची मतं मांडणं मला वाटतं लोकांनी टाळलं पाहिजे, महायुतीच्या नेत्याने टाळलं पाहिजे, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
काळम्मावाडी धरणासंदर्भात आज काय बैठकीत चर्चा झाली का? काळम्मावाडी धरणाची गळती काढणं आता गरजेचं आहे आणि त्या संदर्भात आज काही चर्चा झाली का? कशी?
नाही, आता आमची बैठक चर्चा अधिकाऱ्याशी आढावा घेतलाय मी, त्याच्यामध्ये त्याला आता युद्ध पातळीवर प्राधान्य दिलेलं आहे. मला वाटतं त्या कामाला सुरुवात झालेली आहे. वाटतो का पहिल्या टप्प्यात ते काम लवकर पूर्ण करावं अशा सूचना दिलेल्या आहेत.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलेलं आहे की लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी होतील. महायुती याला एकत्र सामोरं जाणार आहे का? कारण महाविकास आघाडीत आता संजय राऊत म्हटले की आम्ही वेगवेगळ्या लढणार आहोत. त्यात तुमचं काय?
ते संजय राऊत काय म्हणतात त्याचे मला त्या दृष्टीने फार महत्व नाही आहे. कारण असं आहे की अगोदरच आपल्या स्वतःच्या पक्षाचं तरी वाटोळ केलेलं आहे, त्यामुळे आणखीन स्वतंत्र निवडणूक लढवण्या पलीकडे त्यांना मार्गही शिल्लक राहिलेला नाही. पण महायुती म्हणून तो निर्णय घ्यायचा अधिकार आमच्या तिन्ही नेत्यांना आहे. माननीय मुख्यमंत्री मोदी असेल, दोन्ही मुख्यमंत्री मोदी आहेत, त्यांनी तो निर्णय करायचा आहे. Thank you.
सध्याचा भाजप जो आहे तो नकली भाजप पक्ष आहे अशी टीका आज संजय राऊतांनी केली. कारण
म्हणजे मला कळत नाही की आता उद्धव ठाकरेंची शिवसेना जी आहे, जी संजय राऊतची आहे, तीच आता नकली असं लोक म्हणतात.
तर बीड जिल्ह्यात नोकरी नको म्हणून पोलीस अधिकाऱ्यांनी अर्ज केले. जवळपास 107 अर्ज आले. मुलांचं शिक्षण, आई वडिलांचे आजारपण.
नाही, मला त्याची कल्पना नाही. म्हणजे माझा विषय मला त्याची कल्पना नाही आहे. आपल्या माध्यमातून मी काल ती बातमी पाहिली, पण मी अजून त्याच्या संदर्भात मला काही कल्पना नाही.
साहेब, इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांच्यावर यांना खरं तर धमकी देण्यात आली. शिवरायांबद्दल देखील अपशब्द वापरणाऱ्या प्रशांत कोरटकर अजूनही फरार आहे, ते पोलिसांना सापडत नाही. कसं बघताय याकडे? कारण अजूनही त्या ठिकाणी पोलीस जे आहेत ते शोध घेताना पाहायला.
नाही, तो अतिशय गंभीर बाब आहे ती. शिवरायांचा अपमान अवमान करणं याबद्दल तर त्यांना क्षमाच नाही आहे. आता खरं म्हणजे कुठं फरार झालाय, कुठे गेला तरी मातीतून म्हणजे त्याला खांदून आपण त्याला बाहेर काढू आपण, ती अडचण नाही आहे. थोडी किती दिवस पळणार आहे तो? या महाराष्ट्रात शिवरायांचे मावळे एवढे सक्षम आहेत, त्याला आम्ही त्याला धरून आणल्याशिवाय राहणार नाही.
तर पहिल्यांदा त्यांनी दावा केला होता की माझा फेक नंबर तो वापरला गेला आणि मग मी तो नव्हे अशा पद्धतीची भूमिका घेतलेली होती. मात्र नागपूर पोलिसांनी जो तपास केला, जो CDR काढला, त्यामध्ये प्रशांत कोरटकरचाच नंबर वरूनच हे सगळे कॉल झाल्याचं स्पष्ट झालं.
असं आहे की तो ज्या अर्थी फरार आहे, तो जर म्हणणं मी दोषी नाही आहे, तो फरार काय आहे? तो पोलिसांकडे संरक्षण त्यांनी समर्पण केलं पाहिजे. ज्या अर्थी त्यांनी हे सगळ्यात गंभीर गुन्हा केलेला आहे म्हणून तो फरार आहे, कारवाई होईल.
पण एकूणच त्याला
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाईची टांगती तलवार कायम असल्याचं वकील ॲडव्होकेट सतीश वाणी यांनी म्हटलंय. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शिक्षेप्रकरणी आता 5 मार्चला सुनावणी होणार आहे. हस्तक्षेप याचिका दाखल करणाऱ्यांना उच्च न्यायालयात जाण्यासाठी न्यायालयाने 3 दिवसांची मुदत दिली आहे. कोकाटे शिक्षेप्रकरणी जिल्हा सत्र न्यायालयात आता 5 मार्चला निकाल देणार आहे आणि सुप्रीम कोर्टाचे निवाडे मांडले आहेत. उच्च न्यायालयात जाण्यासाठी 3 दिवसांची मुदत मिळाली आहे, तर 5 तारखेला निकाल देणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय.
लोकस स्टँडी नाही असं जरी म्हटलं असेल तरी त्याचे चॅलेंज केलं होतं. काही सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे निवाडे फक्त दाखल केले होते, पण ते म्हणे तुम्हाला लोकस स्टँडिंग नाही, पण रिप्रेझेंटेशन ॲक्टप्रमाणे कॉन्स्टिट्यूशन आहे हे ठरवण्यासाठी हायकोर्टाकडे जाण्यास त्यांनी 3 दिवसाची मुदत दिली आहे. आता हायकोर्टामध्ये 5 तारखेच्या आत आम्ही दाखल करू ते प्रकरण. पण आता त्यांनी जे शिक्षेला स्थगिती मिळावी हा अर्ज त्याच्यावर निर्णय द्यायला त्यांनी नकार दिला. आज ते 5 तारखेला ठेवलं, तर 5 तारखेला पुढे काय होतं आणि हायकोर्टात काय होतं आम्ही आपल्याला कळवतो.
आपल्याकडनं पुढची भूमिका काय असणार?
आता हायकोर्टामध्ये जाणार ना काय असेल, कारण Public Act, People Act, Representation Act आणि भारतीय घटनेप्रमाणे प्रत्येक सिटीजनला आणि नागरिकांना अधिकार आहे. आपला प्रतिनिधी कसा असावा, शिक्षा झालेला प्रतिनिधी ठेवा की नाही, त्याला शिक्षा झाल्यानंतर त्याच्या मंत्रिपदावर ठेवायचं की नाही, कारण वोटर लोक अफेक्ट झाले, त्याचे rights of voter is affected. त्यामुळे आता ताबडतोब आज नक्कल द्यायला लावली आहे. आज संध्याकाळी आमचे लोक प्रोसीड होतील मुंबईला, उद्या किंवा परवापर्यंत दाखवलं.
सुप्रीम कोर्टाचे जे आहे, सुनील केदारचं आहे सगळं आता लेटेस्ट संदर्भ सुनील केदार वर्सेस AR अंतुले पासून की स्टे कन्व्हिक्शनला देऊ नये, सस्पेंड करता येतो. हे दोन्ही बाबी वेगळ्या आहेत, समजून घ्या. आणि त्याचं चांगलं इंटरप्रिटेशन सुनील केदारमध्ये केलेलं आहे. त्यात असं म्हटलेलं आहे, जरी तो आमदार असला, महामंत्री असला तरी त्या ही काही मुद्दा त्याला स्टेसाठी होऊ शकत नाही. This is not a special circumstances to grant the stay. आणि उलट on the contrary, it's the duty of the government to keep away such person who has convicted or criminal background, असं त्याचं ऑब्झर्वेशन आहे. आपण बघावं पॅरा नंबर 40मध्ये. That's all. Thank you. पहिल्यांदा नकला मिळून द्या, ते बघतो, रात्री मी डिस्कस करतो, पाहिजे तर मी आपल्याशी उद्या बोलतो. हा, माझा नंबर दिलेला आहे. चला, धन्यवाद.
भारताची एकता, अखंडता आणि सार्वभौमत्व धोक्यात आणणारे कृत्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांनी महापुरुषांच्या आणि समाजाच्या भावना दुखावल्याने संतप्त झालेल्या सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आज कदीम जालना पोलीस ठाणे गाठत प्रशांत कोरटकर यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीवरून कदीम जालना पोलिसांनी प्रशांत कोरटकर यांच्याविरुद्ध महापुरुषांबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी आणि मराठा समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी आणि कलम 152 मध्ये भारताची एकता, अखंडता आणि सार्वभौमत्व धोक्यात आणणारे कृत्य केल्याप्रकरणी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वय अशोक पडोळ यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आज या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे प्रशांत कोरटकरांच्या विरोधात.
राजेश प्रशांत कोरटकर ह्या एका माथेपुर व्यक्तीनं युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अतिशय वाह्यातपणे संवाद केला होता, वक्तव्य केले होते आणि महापुरुषाचा त्यांनी अपमान केलेला होता. त्याविरोधात त्यांच्या विरोधात या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आलो होतो. त्याप्रमाणे IPCच्या नवीन भारतीय न्यायसंहिता 152, 196, 197, 299, 302, 351(2) आणि 352 या कलमाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि कुठल्याही समाजाच्या महापुरुषाच्या विरोधात एखाद्या समाजातला, हा काही समाजाचा विषय नाही, समाजामध्ये कुठल्याही वाईट प्रवृत्तीचे लोक असतात, त्या पद्धतीनं कोरटकरणी हे अतिशय वाईट कृत्य केलेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करणे आवश्यक होतं आणि त्या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे. मी या ठिकाणी या पोलीस स्टेशनचे PI असतील, DYSP असतील, या जिल्ह्याचे SP असेल, त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी हा विषय समजून घेतला आणि महापुरुषाचा अपमान होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी FIR या ठिकाणी दाखल करण्यासाठी जी काही आवश्यक कारवाई ती केली, त्याबद्दल त्यांचेही आम्ही सकळ मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी नागरिकाच्या वतीनं आम्ही आभारी आहोत.
मागणी हीच आहे की आता FIR दाखल झाला आहे, तर त्याच्याविरुद्ध जे काही त्यांनी अतिशय वाईट कृत्य केलं आहे त्याबद्दल त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि पहिली सगळ्यात मागणी आहे की राज्य सरकारनं तातडीनं त्याला अटक केली पाहिजे, तो जिथं कुठूनही असेल. आज कुणाला अटक करणं किंवा त्याचा ट्रेस आउट करणं हे अवघड काम नाही आहे, तर प्रामाणिकपणे राज्य सरकारनं हे काम जर केलं तर तो अटक होईल आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून पुढची कारवाई राज्य सरकारनं तातडीने केली पाहिजे.
Okay sir.
की तुम्ही आता काय गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा प्रकार काय?
हे बघा, 4-5 दिवसापूर्वी नागपूर येथला प्रशांत कोरटकर याने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तसेच राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ माता यांच्याबद्दल अश्लील असे वक्तव्य केलं. त्या अनुषंगाने आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी त्यांच्यावर आज आम्ही फिर्याद देऊन एक गुन्हाही दाखल केलेला आहे.
विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर आज सांगलीमध्ये विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने दाखल झालेत. सांगलीत येताच सभापती राहुल नार्वेकर यांनी स्वर्गीय वसंतराव पाटील यांच्या समाधी स्थळावर जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. त्याचबरोबर श्रीमंत पहिले चिंतामणराव पटवर्धन यांच्या स्मारकास भेट देऊन स्मारकाचं दर्शन देखील घेतलंय. यानंतर श्री गणपती मंदिरामध्ये जाऊन श्री गणरायाचं दर्शन घेत सभापती नार्वेकर पुढील कार्यक्रमासाठी रवाना झाले. यावेळी त्यांच्या समवेत खासदार विशाल पाटील, जनसुराज युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समिती कदम, भाजप नगरसेविका उर्मिला बेलवलकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दादांच्या समाधीस्थळी अभिवादन केल्यानंतर आज मी सांगलीत आलो आणि दादांच्या समाधीचं दर्शन घेतलं अशी प्रतिक्रिया विधानसभा सभापती राहुल नार्वेकर यांनी व्यक्त केली आहे.
दादांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलेलं आहे, काय प्रतिक्रिया आपली?
सांगली जिल्ह्यातले वरिष्ठ आणि अत्यंत ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांच्या समाधी आज त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी मी उपस्थित होतो आणि आज जिल्ह्यातही अनेक कार्यक्रम आहेत, त्यासाठीही अनेक कार्यक्रमांसाठी उपस्थित राहायचं आहे. त्याकरता आज सांगलीत आलो.
कांद्यावरील 20% निर्यात शुल्क शून्य करा अशी मागणी शेतकरी संघटनेकडून करण्यात येते. कांदा निर्यातीवरील निर्बंधीमुळे कांदा निर्यातीत 20% घट झाल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसत असून केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तात्काळ शून्य करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली आहे.
केंद्र सरकारने मागील वर्षी आधी केलेली कांद्यावरचं 40% निर्यात शुल्क त्यापाठोपाठ कांद्याचे निर्यातीवरचं मूल्य, कांद्याची थेट निर्यात बंदी या अशा विविध निर्बंधामुळं कांद्याची एकूण भारतातून परदेशात जी निर्यात होत आहे त्या निर्यातीपैकी 20% निर्यातीत घट झालेली आहे. याचा थेट फटका महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना बसलेला आहे. कांद्याच्या या निर्बंधामुळं सततचे दर घसरण व त्यातून शेतकऱ्यांचं मोठं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आजही कांद्याच्या एकूण निर्यातीमध्ये कांद्यावर असलेल्या 20% निर्यात शुल्काचा फार मोठा अडथळा आहे. केंद्र सरकारने हे निर्यात शुल्क तत्काळ शून्य करण्याची गरज आहे. आता येणाऱ्या काळामध्ये कांद्याची दिवसेंदिवस आवक वाढणार आहे आणि हे वाढलेल्या आवकेला देशांतर्गत बाजार मिळणार नाही, ही स्थिती निर्माण होण्याची परिस्थिती आता उद्भवत आहे. असं असताना केंद्र सरकारने कांद्यावरील हे जे 20% निर्यात शुल्क आहे हे तत्काळ शून्य करावं आणि या मागील काळामध्ये कांदा निर्यात बंदी किंवा कांद्याच्या निर्यातीवरील निर्बंध यामधून शेतकऱ्यांचं जे कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं आहे त्याची भरपाई म्हणून केंद्र सरकारने निर्यात शुल्कातून जी काही रक्कम वसूल केली आहे ती रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्यात यावी आणि आता कांद्याचं निर्यात शुल्क हे शून्य करावं अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे.
लांजामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठे खिंडार पडलं असून शहर प्रमुख आणि सरपंचांसह शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. तर जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख आणि माजी सरपंच सहित शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. यामुळे लांजा तालुक्यातील ठाकरे गटाला जोरदार धक्का बसलाय. यावेळी स्थानिक आमदार किरण सामंत, माजी आमदार सुभाष बने यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्ष प्रवेश करण्यात आलाय. तर गेल्या काही अनेक दिवसांपासून ठाकरे गटाला असे धक्के बसतायत. अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या साऱ्याचा परिणाम जाणवणार आहे.
घरात कोणतरी पैसे आणून त्यामध्ये घर चालवा अशा प्रकारची एकाही कार्यकर्त्याची माझी अपेक्षा नाही. त्यांना मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भूमिका असते. तो निश्चित स्वरूपात ते मान सन्मान मिळेल. दिलेला शब्द भैयांच्या स्वभावाप्रमाणे भैया सामंत सांभाळतील असा मला विश्वास आहे की गेली नाही म्हटलं तरी 30 वर्षे भैया सामंत आणि सामंत कुटुंबियांना, सामंत साहेबांना, उदय सामंत यांना मी सगळ्या सुपरिचित आहे. मी त्यांना चांगल्या पद्धतीने ओळखतो, त्यांच्या कामाची धमक बघतो आहे. आणि जे आम्हाला अपेक्षित होतं, ज्या काळामध्ये रवींद्र माने मी होतो ह्या मतदारसंघामध्ये, त्या काळात जो धूमधडाका कामांचा होता, कार्यकर्त्यांचा मॉब होता, तोच पुन्हा आता दिसायला लागलेला आहे आणि पुन्हा एक चैतन्यमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं शिवसेना आता जाणवायला लागलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना नेमकं कुठे काम करतोय तेच कळत नव्हतं. आता तो गोंधळाचा संभ्रम निश्चित स्वरूपात निकाली.
बाळासाहेबांची शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
आमच्या लांजा शहरातील आणखीन तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांच्या सहित आदरणीय लांजा राजापूरचे आमदार किरणजी सामंत यांच्या नेतृत्वाखाली आणि लांजा संगमेश्वरचे माजी आमदार आदरणीय सुभाषजी बने यांच्या मार्गदर्शनाखाली हा इथे प्रवेश केलेला आहे. आम्ही सर्वजण विकासाचा दृष्टिकोन ठेवून आज ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे आणि लांजा तालुक्यातील सर्व जनतेची आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांची जी अपेक्षा आहे की किरण सामंत साहेब यांच्या माध्यमातून लांजाचा विकास होऊ शकतो, ही आम्हाला स्वतःला खात्री आहे आणि म्हणूनच आम्ही आज हा प्रवेश केलेला आहे. आणि भैया शेठ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता जोराने काम करणार, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर कल्याणमध्ये रुणवल माय सिटी इथे सोसायटीच्या बाजूला कचऱ्याला आगीचा भडका लागल्यानं मोठ्या प्रमाणात आग लागली असून घटनास्थळी कल्याण डोंबिवली महानगरपालिका अग्निशमन दलाची गाडी दाखल झाली आहे. तर आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. तर या होत्या आजच्या महाराष्ट्र बुलेटिन. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.